रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता अजिंठा विश्रामगृह येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यकर्त्यांनी राज्यपाल यांची भेट घेत निवेदन दिले आहे. जळगाव शहरातील समतानगर ही झोपडपट्टी 1984मध्ये स्थापन झाली असून येथील रहिवाशांना जळगाव शहर महानगरपालिकेकडून नियमित घरपट्टी आणि पाणीपट्टीचे देयके अदायगी करून घेतले जातात. मात्र येथील रहिवाशांना त्यांच्या नावावर अद्यापावत सातबाराचा उतारा नसल्याने बहुतांश शासकीय योजनांचा लाभ पात्र असताना सुद्धा अनेक शासकीय योजनांचा लाभ पात्र असताना सुद्धा या कारणास्तव घेता येत नाही, तर सातबारा रहिवाशांना देण्यात यावा. त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्यातील गायरान जमिनीवर नावावर करून मिळाव्यात. केसरी कार्ड धारकांना सणासुदीच्या काळात सवलतीच्या दरात गहू, तांदूळ आणि आनंदाचा शिधा देण्यात यावा. त्याचप्रमाणे सरकार स्वस्त धान्य दुकानदार यांना 250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे मोफत धान्य वाटप कमिशन मिळावे. जळगावात गेल्या आठवड्यात राष्ट्रीय महामार्गावर 3 निष्पापांचे जीव गेले असून संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा तातडीने दाखल करून मृत्यू झालेल्या कुटुंबांना शासकीय आर्थिक मदत करावी. जळगाव शहरी ग्रामीण भागातील लोकसंख्या पाहता इष्टांकामध्ये 50,000 वाढ करून गोरगरिबांना अन्नधान्याचा लाभ होईल. गरिबांसाठी वरदान ठरलेले शिवभोजन केंद्राची संख्या वाढवण्यात यावी. या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यपाल यांची भेट घेत निवेदन दिले आहे. याप्रसंगी महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल, महानगर उपाध्यक्ष प्रताप बनसोडे, शहर चिटणीस अनिल लोंढे, शहर सचिव किरण अडकमोल, शहर संघटक हरीश शिंदे, शहर प्रसिद्धी प्रमुख गौतम सरदार, युवक नेते नरेंद्र मोरे, युवक नेते मिलिंद अडकमोल, युवक नेते विक्रम शेजोड आदींची यावेळी उपस्थिती होती.
आज महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय यांचं कालपासून जळगाव शहरामध्ये आगमन झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ते राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी, कामगार संघटनेचं काम करणाऱ्या लोकांशी ते हितगुज करत संबंधाच्या माध्यमातून चर्चा करत आहे. तर आम्ही जळगावच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबांच्या माध्यमातून आपण पाहत असताना की गेल्या आठवडाभरापूर्वी राष्ट्रीय महामार्गावर 3 लोकांचे निष्पाप बळी गेले आणि काल रात्रीसुद्धा एका माणसाचा म्हणजे एका गाडीचा म्हणजे तोल गेल्यामुळे तोही कोमात गेलेला आहे अशी माहिती मिळते. आणि या अनुषंगाने आमची मागणी होती की मागच्या मीटिंगमध्ये पालकमंत्री महोदय असतील, कलेक्टर साहेब असतील, यांनी आदेश केले की जे कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्या ठिकाणी जो सुपरविजन करणार तो इंजिनियर आहे त्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा याचे आदेश त्यांनी दिले. मात्र आठवडाभर उलटून सुद्धा त्यांच्यावर कोणतीही गुन्ह्याची नोंद झाली नाही आहे किंवा त्यांना कोणतीही अटक करण्यात आली नाही आहे. हे अटक करण्यात यावी हा आमचा मागणी मुद्दा होता. आणि आपण दुसरी मागणी आमची अशी होती आज की जे आनंदाचा शिधा असेल आणि रेशनचं जे गहू तांदूळ असेल हे अंत्योदय अन्न सुरक्षा योजनांना मिळतं, परंतु त्या धर्तीवर जे केसरी कार्ड धारक आहेत की त्यांना तो फायदा होत नाही. सणासुदीचे दिवस आलेले आहेत, आता सर्व सणांना ही सुरुवात झालेली आहे गणेश उत्सवापासून, नंतर सणाचे ही वर्षच आहेत, तर त्या अनुषंगाने त्या केसरी कार्ड धारकांना सुद्धा आनंदाचा शिधा गहू तांदूळ हे सवलत दरामध्ये देण्यात यावं अशी आम्ही मागणी केली आहे. आणि सन 1982मध्ये जळगाव शहरातील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेले समतानगर ही झोपडपट्टी की त्या ठिकाणी 4-4.5 हजार लोकांची ही वस्ती आहे, संमिश्र वस्ती आहे. ती झोपडपट्टी त्या लोकांच्या नावावर सातबारा उतारा देण्यात यावा. तिथले लोक नियमाप्रमाणे कॉर्पोरेशनचं घरपट्टी असेल, पाणीपट्टी हे भरता, परंतु त्यांना सातबारा उतारा नसल्यामुळे त्यांना विविध योजना, ज्या शासनाच्या विविध योजना आहे, मग इंदिरा आवास योजना असेल, प्रधानमंत्री ग्राम विकास योजना असेल, रमाई योजना असेल, शबरी माता योजना असेल, या योजनेमध्ये ते वंचित आहे, तर त्यांच्या नावावर घरकुल करण्यात यावं. आणि शिवभोजन जे योजना आहे शासनाची, ते शिवभोजन योजना एक चांगली योजना आहे, त्यामध्ये थाळ्यामध्ये वाढ करण्यात यावी की जेणेकरून सर्वसामान्यांना एक वर्ष जेवण देण्यात यावं, ही आमची मागणी होती. आणि पाचवी मागणी आमची जे रेशन दुकानदार आहेत की ते तटपुंज्या कमिशनवर काम करतायत, 150 रुपये त्यांना प्रति क्विंटल मार्जिन मिळतं आहे, तर त्यांचं मार्जिन वाढवून देण्यात यावं, 250 रुपये करण्यात यावं. यासाठी आजचं आमचं हे आंदोलन रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवेदन दिलं होतं. राज्यपाल महोदय यांनी त्याची सर्व कलेक्टर साहेबांकडून माहिती घेतली आणि यावर काय उपाययोजना करता येईल यासाठी चांगले एक आमच्या सर्व चांगला संवाद साधला.